विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, जिजवली ज्याने काया, काया जिजूनी तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी, बाप मिळणार नाही जाण राहू दे थोडी. मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी. म्हातारपणी ते आई बापाला, आणि त्या आई बापाला नवशी भीक मागाया, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. जिवंत असता नाही केली सेवा, ते मेल्यावरती कशाला म्हणतो श्री देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती बसवशी, बुंदी लाडूच्या पंक्ती बसवशी, नंतर तुझे वाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, जिजवली ज्याने काया. मी या तिन्ही जगाचा आई विना भिकारी, समजून उमजून वेड्या होऊ नको अविचारी. स्वामी या तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तू समजून उमजून वेड्या होऊ नको अविचारी. पानाचे बोल गिद्यानी, पानाचे बोल ज्ञान घे, अज्ञान घे घालवाया, काया जिजूनी तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जात आहोत पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यामध्ये असणाऱ्या तिलशा या ठिकाणी श्री क्षेत्र नंदिकेश्वर मंदिरात. भगवान शंकराचे इथे मंदिर आहे. हे मंदिर नदीपात्रामध्ये आहे. आपण दुसऱ्या सोमवारी गेलो होतो श्री गिरिजाशंकर मंदिर बाणगंगा कुरगाव. तिसऱ्या सोमवारी गेलो होतो त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. आणि आजच्या चौथ्या सोमवारी आपण चाललोय तिलशा येथे असणारं भगवान महादेवांचं मंदिर. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला असेल तर यूट्यूबवर जाऊन चॅनल सबस्क्राईब करा. आपण वाडा तालुक्यात पोचलेलो आहे आता. इकडे बघा, हे वाडा तालुक्यातलं रिक्षा स्टँड आहे, इथे बस स्टँड आहे. हे बघा, बसेस समोर दिसत असतील तुम्हाला. हे बस स्टँड आहे इथे बाजूला. इथून आपल्याला तिलशाला जाता येते, इथून बसने पण जाता येते, रिक्षा पण असतात त्या मंदिरापर्यंत जायला. पाऊस सगळीकडे चालू आहे, तीन चार दिवस झाले सगळीकडे पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे वातावरण जे आहे ते खूप थंड झालेलं आहे, मस्त छान वाटतंय.
पाऊस एकदम जास्त पण नको, एकदम कमी पण नको, हेच आहे, हे माणसाच्या हातात नाहीये. निसर्ग जो देणार ते माणसाला घेणं भागच आहे. विज्ञानाच्या आधारावर माणसाने खूप प्रगती केलाय, परंतु निसर्गावर कंट्रोल करू शकत नाहीये. काय पप्पी, कशी आहेस तू?
बोल, कसा आहे? मी मस्त आहे.
काय तू जोक करून टाकला एक.
काय कसलं जोक?
आम्ही इथे वाट बघितली, तू नाही आली, मग तुला फोन केला तर तू सांगते आम्ही इथे आहे, म्हणून मध्ये शिरले, मध्ये शिरले तर तू दुसऱ्या रस्त्याने इथे आली, म्हणजे आम्हाला नुसतंच फिरून टाकलंस तू.
गोल गोल फिरवलं.
हा, आज सुट्टी का तुला?
सुट्टी घेतली आज.
हा, सुट्टी घेतली असं.
आज सुट्टी घेतली.
मग किती पेशंटला तू इंजेक्शन दिली?
इंजेक्शन नाही आमच्यात देत, आमच्यात फक्त मेडिसिन देतात.
अच्छा, फक्त मेडिसिन देता, मेडिसिनवर बरं होतं लोकांना, चांगली गोष्ट आहे.
हो, मेडिसिन फक्त.
दिवसभरात किती, दहा बारा लोकांना देतात का जास्त?
जास्त.
वा वा वा, अरे बापरे.
पन्नास साठ, कधी कधी जास्त पण जातात.
अच्छा, पाऊस मस्त चालू आहे ना दोन चार दिवसापासून?
हम्म.
हा,
हो.
ते वाड्याला यायला किती रस्त्याला खड्डे आहेत, बापरे बापरे, किती रस्ता खराब झालाय तो. थोडा ठीक आहे रस्ता, पण वाडा टेन नाका ते वाडा एकदम खराब झालाय ना, जामच.
मोठ्या गाड्या जाऊ, मोठ्या गाड्या जाऊ.
आपण गाडी पुढे जाऊन फिरून आणली. इथे गाडी पार्किंगसाठी जागा नसल्यामुळे गाडी पुलावरच पार्किंग केली. पार्किंग करून आपण पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला छत्री उघडावीच लागणार. मंदिरात जात असताना या परिसरातील कासगर गावचे आपले मित्र भेटले, त्यांच्यासोबत बोलत बोलत मंदिराच्या जवळपास पोहोचलो. महाशिवरात्रीला इथे यात्रा भरते. यात्रेच्या वेळी आपल्याला गाडी एक किलोमीटर आधी पार्क करून यावं लागतं, एवढी गर्दी इथे यात्रेला असते. हे बघा, महादेवांना अर्पण करण्यासाठी लागणारे नारळ, फूल, बेलपत्री, धोत्र्याचं फळ अशा प्रकारचं सर्व काही शंकर भगवानांना अर्पण करतात, ते आपल्याला इथेच मिळतं. हे मंदिराचं नाव आहे श्री क्षेत्र नंदिकेश्वर शिव मंदिर देवस्थान, तिलसा, तालुका वाडा. आपण मंदिरात पोचल्यावर नंदी महाराजांना नमस्कार केला. हे मंदिर नदी पात्रात एका उंच खडकावर आहे. हे पांडवकालीन शिव मंदिर पांडवांनी बांधलेले आहे असं म्हणतात. आपण शिवलिंगाच्या समोर बसून बेलपत्री, फुलं अर्पण करून महादेवांचे दर्शन केले. श्रावण सोमवार असल्यामुळे लोकांनी नारळ, फूल, बेलपत्री अर्पण केल्यामुळे शिवलिंग पूर्ण झाकून गेले आहे. पालघर जिल्ह्यातील हे महत्वाचे धार्मिक स्थळ आहे. या मंदिरात श्री क्षेत्र तिलशेश्वर म्हणूनही ओळखले जाते. दर्शन करून मंदिरातून बाहेर आल्यावर आपण आलो देवमासे आहेत त्या ठिकाणी. हा व्हिडिओ उन्हाळ्यातला आहे, पण तुमच्या माहितीसाठी हा व्हिडिओ दाखवत आहे. ही वैतरणा नदी आहे. मंदिराच्या बाजूला नदी पात्रात हे देवमासे आपल्याला पाहायला मिळतात. हा एक चमत्कारच आहे, कारण हे मासे पावसाळ्यात नदीला कितीही पूर आला तरी कुठेही जात नाही. ते आपल्याला पाणी कमी झाल्यावर इथेच पाहायला मिळतात. या देवमाशांना पकडण्याची परवानगी नसून ते कोणी पकडण्याचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीला शारीरिक यातना सुरू होतात असं म्हणतात. हे बघा, आता पावसाळ्यात इथे किती जोराने पाणी वाहत आहे. मंडळी, तुम्हाला या मंदिरात यायचं असेल तर वाड्यापासून आठ किलोमीटर अंतरावर हे मंदिर असून इथे असलेले देवमासे बघण्यासाठी तुम्ही हिवाळ्यात व उन्हाळ्यात कधीही येऊ शकता. या मंदिराच्या जवळूनच खर्डी कसारा समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी रस्ता जातो, त्यामुळे इथून येणारे जाणारे लोक दर्शन घेण्यासाठी अवश्य थांबतात.